सणाला साडी घ्यायची पण सध्या ट्रेंड कुठला आहे किंवा कुठली साडी जास्त विकली गेली आहे किंवा विकली जाते किंवा अजूनही कुठल्या साडीला सणासाठी जास्त पसंती मिळते हे माहीत नाही का? तर हा आजचा खास व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. ज्या टू टोन सॉफ्ट साड्या ज्या आहेत तर त्या एकदम ट्रेंडमध्ये चाललेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये दोन तीन कलरची वाढ झालेली आहे. या जास्त विकल्या गेल्यामुळे यांच्या कलरमध्येही वाढ झाली आहे. ते कलर कुठले आणि नक्की कुठली साडी ही छान दिसते किंवा कुठला कलर आकर्षक दिसतोय, त्यावरती ब्लाऊज कुठला शिवायचा हे जर माहीत नसेल तर हा खास व्हिडिओ आहे जो शेवटपर्यंत बघितल्याने तुम्हाला नक्कीच यातल्या साड्यांचे नवीन नवीन कलर आणि कॉम्बिनेशन तुम्हाला नक्कीच आवडतील असे आहेत. या सध्या साड्या मार्केटमध्ये दोनशे, अडीचशे, तीनशेपर्यंत अवेलेबल आहेत आणि सणाला एकदम सुंदर कमी बजेटमध्ये ट्रेंड, व्हायरल ट्रेंड ती हीच आहे.